आज मी तुम्हाला झटपट होणारी gavar chi bhaji कशी बनवतात याची रेसिपी दाखवणार आहे. गवार मी इथे बारीक करून घेतली, म्हणजे त्याच्या साईडचा असतो दोर तो थोडासा काढून घ्यायचा आणि व्यवस्थित धुवून घेतली आहे मी याला. यात मी दोन बटाटे बारीक करून घातले. यात मी दोन छोटे कांदे आणि एक टोमॅटो बारीक करून घेतलेला ॲड करते. यात एक चमचा मालवणी मसाला, दोन चमचे कांदा लसूण मसाला, चवीपुरतं मीठ, थोडंसं पाणी घालते याच्यात. एवढं पाणी ॲड करायचं आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं पहिलं. आता गॅस ऑन करते आणि यावर झाकण ठेवून पंधरा ते वीस मिनिटं व्यवस्थित शिजवून घेणार. झाकण काढून दोन ते तीन वेळा असं मिक्स करून घ्यायचं. थोडंसं पाणी कमी झालं तसं मी यात किसून घेतलेलं खोबरं ॲड करते आणि हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेणार. वरून थोडंसं तेल ॲड करते. गवारची ते भाजी बनवून तयार आहे. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट्समध्ये लिहून कळवा. Thanks for watching.